अलीकडे जातीय तेढ वाढण्याच्या घटना घडत असून अशा काळात तिळगुळ समारंभ सारखे कार्यक्रम होणे गरजेचे आहे, असे मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले.
अलीकडच्या काळात जातीय तेढ वाढत चालल्याच्या घटना घडतायत. अशा काळात तिळगुळ समारंभासारखे कार्यक्रम होणं गरजेचं असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील जातीय तेढ कमी होण्यासाठी मदत होईल, असे विचार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मांडले. छत्रपती शिवाजी प्रशालेत मराठा समाजसेवा मंडळाच्या वतीनं आयोजित तिळगुळ समारंभ आणि शिवतीर्थ पुरस्काराचं वितरण शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे हे होते. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज बोधले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक सरचिटणीस प्राध्यापक महेश माने यांनी केलं. यावेळी शिंदे यांनी यापूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण बदललेल्या परिस्थितीविषयी भाष्य केलं. अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी ॲडव्होकेट एकनाथ माने, अंबादास सुरवसे या दोघांनी संस्थेच्या उभारणीत दिलेलं योगदान आणि निर्मलाताई ठोकळ यांचे वेळोवेळी संस्थेसाठी लाभलेलं मार्गदर्शन सांगून पुरस्कारप्राप्त अन्य सत्कार मूर्तींचंही अभिनंदन केलं. यावेळी प्रमुख वक्ते बोधले महाराजांनी संक्रांत अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा प्रवास असण्याचं कारण सांगून तिळगुळाचं महत्त्व विशद केलं. यावेळी कैलासवासी ॲडव्होकेट एकनाथ तुळशीदास माने, कैलासवासी अंबादास दाजीबा सुरवसे यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या परिवाराच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारण्यात आला. तसंच माजी आमदार निर्मलाताई ठोकळ, आमदार अभिजित पाटील यांचा शिवतीर्थ समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं.
शिवाजी हायस्कूलची सुरुवात उमरजकर निराळ वस्ती या ठिकाणी 3 खोल्या उमरजकरच्या भाड्याने घेऊन त्या ठिकाणी या शाळेची सुरुवात झाली. मी सेकंड बॅचचा या शाळेचा विद्यार्थी आहे. पहिली बॅच गेली आणि मी सेकंड बॅचचा विद्यार्थी आहे. आमचा पीटीचा तास प्रभात टाकीजला भूतबंगला पिक्चर असायचा आणि आमचा पीटीचा तास या शाळेमध्ये विटा वाहतूक करणं, सिमेंट वाहतूक करणं, चुना वाहतूक करणं आणि तो वर नेऊन टाकणं, अशा प्रकारे असताना संध्याकाळी 6 वाजता ॲडव्होकेट हेतू माने कोर्टातून आल्यानंतर त्या शाळेत यायचे आणि आल्यानंतर आम्हा सर्व विद्यार्थ्यांना म्हणायचे की छान आहे बाळ, आणखीन जरा जोराने पळ, आणखीन जरा लवकर 4 विटा जोराने घेऊन जावर, असं शाबासकी द्यायचे. आणि आमचं काम बघून आम्ही विटा वाहतूक करून माती वाहतूक करून करत असताना आमचं काम बघून म्हणाले, अरे बारक्या तू फारच चांगला आहे, तुझं नाव काय? त्यांनी मला विचारलं. त्यावेळी मी म्हणलं, मनोहर, तो निश्चित मोठा होशील. अशा प्रकारचं वक्तव्य त्यावेळी त्या क्षणाला त्यांनी त्या केलं.
एवढं संस्थान त्यांनी हे उभं केलं आहे.
त्या निराळ्या वस्तीमध्ये मला माहिती आहे की तिथं एवढ्या झोपडपट्ट्या होत्या लहान लहान, त्या सुधारण्याचं काम आणि मला सांगण्याचं काम त्यांनी केलं आणि तिथं सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांच्या बुद्धीची चुणूक अनेक वेळेस मी पाहिले. एक आपण गिरणी कामगारांचा मुलगा पण आज केवढा उद्योगपती झालेला आहे. हॉटेल्स आहेत त्यांच्याकडे, कोणी स्वप्नात देखील बघितलं नसतं की सपाटे हॉटेल चालवतात, शिक्षण संस्था चालवतात. आणखी बाकीचं काय मला माहिती नाही, जे माहिती आहे तेवढं. माणसामध्ये टॅलेंट असल्याशिवाय, बुद्धिमत्ता असल्याशिवाय पुढे जाऊ शकत.